हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर हे बघा, मी तंदूर रोटी तव्यावरती बनवलेली आहे, इकडे पण बनवून ठेवलं. ह्याच्यामध्ये बनवलेली आहे काजू करी आणि इकडे बनवलेला आहे इथे राईस. झालं, एवढंच बनवलेलं आहे. तर या मस्त जेवायला आणि चला जेवण करूया. फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाले का तुमचा चहा वगैरे? आणि माझी चहा नाश्ता झालेला आहे. सकाळचा टायमिंग आहे हा, मी आवरलेला आहे आणि म्हटलं थोडासा व्हिडिओ बनवा म्हणून स्टार्ट केलेला आहे. तर असं खूप हे झालेलं आहे, जे असं आभाळ वगैरे आलेलं आहे त्याच्याने कळतच नाही आहे की काय टायमिंग आहे आणि काय नाही, बरोबर की नाही? तर चला, सगळ्यात पहिले तर मी याबद्दल सॉरी बोलते तुम्हाला की त्या व्हिडिओमध्ये ना जो मग आयफोनमध्ये शूट केलेला होता हॉटेलचं, म्हणजे हॉटेलला जेवायला गेल्यानंतर तो आयफोनमध्ये मी शूट केला आणि जो आयफोनमधला जो व्हिडिओ आहे शूट केलेला तो इकडे येत नाही. म्हणजे ज्या अँड्रॉइडमधून मी सोडते त्या, कारण सगळे माझे ॲप वगैरे एडिट करायचं ते ह्याच्यातच आहे आणि मला एडिट करण्यासाठी मी तिकडून इकडं शेअर करत होते, परंतु किती प्रयत्न केले पण झालाच नाही, कारण तो आयफोनमधली शूट झालेला होता आणि तो आयफोनचा इकडे येत नाही आहे. आणि मी आयफोनमध्ये मधून आणखीन म्हणजे ब्लॉग स्टार्ट केलेले नाही आहेत. आयफोनमध्ये कसं आहे, स्टॉपचं ऑप्शन नाही आहे त्याला. एकदा जर ब्लॉग कंटि स्टार्ट केलं ना तर लगातार ते हे करावं लागतो, कंटिन्यू करावा लागतो, नाहीतर मग ते स्टॉप केला की कट होतो, स्टॉप केला की कट होतो. मग असं होत होत किती हिस्से होतील आणि किती ती जॉईंट करत बसावं लागेल, एडिट करत बसावं लागेल. म्हणून मी ना त्याच्यामध्ये आयफोनमध्ये मी आणखीन शूट करायला सुरुवात केलेली नाही आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते का त्याचं रिझन असं आहे, म्हणून मी आयफोनमध्ये शूट करत नाही आहे, अँड्रॉइडमध्ये शूट करते आणि याच्यातूनच एडिट करते आणि याच्यातूनच सोडते. त्याच्यावरती फक्त रील्स वगैरे मी बनवते आणि त्याच्यावरून रील्स वगैरे अपलोड करते. तर माझं झालेलं आहे सकाळचा नाश्ता, आवरलं आहे, देवपूजा झाली, सगळं झालं आणि आता मला फक्त निघायचं आहे कपडे चेंज करून. तर म्हटलं छोटासा व्हिडिओ पहिला बनवावा, कारण खूप सारे छान तुम्ही मला कमेंट्स केले आणि प्रत्येकाने मला समजून घेतलं की हो मुलं असं करतात आणि मुलं असं मुलाच्या अशा वागण्यांचा आईवडिलांना त्रास होतो आणि खरोखर होतो. म्हणजे प्रत्येकजण प्रत्येक फर्स्ट टाईमच आई बनलेलं असतं, बरोबर की नाही? आणि त्यांचा अनुभव फर्स्ट टाईमचाच असतो. त्यांना काही असं माहिती असतं का की हां असे असतात मुलं, असा त्रास होतो मुलांच्या वागण्याच्या, बोलण्याचा. तो प्रकार माझ्यासोबत झालेला आहे म्हणून मी या गोष्टी शेअर करत आहे. आणि त्याच्यातून मला समोरच्यांकडनं पण समजतं की मुलं असेच असतात आणि मुलं असंच करतात आणि असंच वागतात आणि ह्या गोष्टीचा प्रत्येक पॅरेंट्सला त्रास होतो आणि होतोच. कारण ना बाहेरच्या कुणी आपल्याला काही जरी बोललं तरी चालतं, पण आपल्या साध्या मुलाने आपल्याला आवाज वर चढवून बोललं तर बघा तुम्ही किती राग येतो, बरोबर की नाही? असंच काहीसं आहे. एकच मिनिट. तर आपल्याला खूप राग येतो, खूप वाईट वाटतं, खूप कसं तरी वाटतं, बरोबर की नाही? तर हे असंच आहे. आणि खूप म्हणजे होतो यार त्रास, मला तर खूप होतो. कारण ना माझं नाही ऐकलं किंवा मला तेच त्याच गोष्टी रिपीट केल्या ना, मी माझा मुलगा म्हणजे मी का असा करतो मला काही माहीत नाही आहे, परंतु त्याला किती वेळा सांगा. आता बघा मी त्या दिवशी शेवटला थोडासा व्हिडिओ ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये, बरोबर की नाही? कोणी कोणी बघितला. शेवटला मी एकदम नॉर्मली व्हिडिओ ॲड केला होता, तर माझ्याकडे तो पूर्ण व्हिडिओ आहे बरं का. आणि त्याला ते माहिती होतं शूट केलेलं आहे. मी त्याला म्हटले पण व्हिडिओ चालू केलं की तुझं टमाटमा बंद होतं आणि इतक्या वेळ कसा बोलत होता वगैरे वगैरे असं मी त्याला बोलले. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, फक्त आणि फक्त तीन दिवस त्यानं हेडफोन घातले नाही, मोबाईल झोपण्याच्या आधी बंद करून ठेवून झोपला. किती? तीन दिवस. काल रात्री परत त्यानं हेडफोन कानात होते आणि मोबाईल चालूच होता बरं का, आणि तो तसाच झोपला होता. आणि आणखीन मी रात्री एक व्हिडिओ त्याचा शूट केला, जे की मी त्याला रोज रोज संध्याकाळी मी तीन ते चार वेळा त्याला टोकत असते, चार्जिंगला लावून यूज करू नको, चार्जिंगला लावून यूज करू नको, चार्जिंगला लावलेला असतो, यूज असतो. आणि ही रोज मी सांगते, तरी त्याच्या डोक्यात बसत नाही. आता मी करू काय? बोलून बघितलं, गप्प बसून बघितलं, त्याच्याकडे रागाने ब हे करून बघितलं. मी रात्री व्हिडिओ त्याचा शूट केला. कर म्हणते खुशाल, असं असं मुंडी हलवते, कर. म्हणजे मला बोलायचं नव्हतं, फक्त ते दाखवायचं होतं की तो तसा सांगितलं तरीसुद्धा तो बदलत नाही, तो तसाच करतो. मग जाणून बुजून करतो का त्याच्या आठवणीतच राहत नाही, का तो मुद्दाम म्हणून करतो, की त्याचा हेतू असतो की मम्मीला मानसिक त्रास द्यायचा आहे, बरोबर की नाही? असंच वाटणार ना मला की मी जर त्याला रोज चार वेळा सांगत असेल आणि तरी पण तो तीच रोज करत असेल तर मग मुद्दामच म्हणावं लागेल की नाही, बरोबर आहे का नाही तुम्ही सांगा. तर असा काहीसा प्रकार आहे जे तो करत आहे.
आणि खूप जास्ती प्रमाणात मला त्या गोष्टीचा त्रास होत आहे. म्हणून मी रात्री व्हिडिओ शूट केला तर मला मुंडे हलवून म्हणतो हा कर, म्हणजे घाबरत नाही, फरक पडत नाही. आणि जसं की बी हॅपीवाली ताई म्हटली तू की शॉर्ट सर्किट होऊ शकतं, त्याच भीतीमुळं मी रोज बोलते, माझं रोज नरडं वाजवते, रोज तोंड वाजवते, रोज मी टेन्शन घेते त्याच गोष्टीमुळं की यार शॉर्ट सर्किट व्हायला नको, काहीतरी अपघात व्हायला नको, घरात काही व्हायला नको आणि ह्याला कुठली दुखापत व्हायला नको. एवढं सगळं रक्त आटवायचं, एवढं सगळं आपल्याला त्रास करून घ्यायचं कशामुळं, फक्त काही घडू नाही म्हणून या गोष्टी मी करते. आणि आज तुम्हाला माझं वेगळं दिसत असेल काहीतरी तर तुम्हाला सांगते, हा आहे तो लिपस्टिकचा सेट. मी फिल्टर लावलेला आहे म्हणून थोडाफार तो वेगळा दिसतोय, परंतु हा असा वाईन कलर आहे. आणि बघा तुम्हाला म्हटलं होतं ना शाईन येते, ही अशी शाईन आहे त्याच्यामध्ये, शाडो असल्यासारखा आहे. तर आणि मी मेकअप पण केले <laughs> डोळ्यांना पण बघा तुम्ही, म्हणजे आय शाडो वगैरे यूज केलं आहे, आयलायनर ओढले. आणि आज म्हणजे मी सांगू शकत नाही आहे की मी कदाचित फर्स्ट टाईम मेकअप केला आहे आणि आज मला कळलं आहे पार्लरवाल्यांचं किती मेहनत आहे मेकअप कर करण्यामागे. एखाद्याचं सौंदर्य उठून दिसण्यासाठी जे त्या करतात ना पार्लरवाले, ती मी आज हे केले की यार एवढ्या ह्यालाच मला एवढा वेळ गेला. काय फक्त आयलायनर, आयशॅडो, लिपस्टिक, काजळ हे लावायलाच मला एवढा वेळ गेला. माझ्याकडे वेळ होता, आज मी लवकर आवरलेलं होतं त्यामुळे की त्या मेकअप करताना दोन दोन तास त्यांचे जातात ना, तर खरंच यार मानलं पाहिजे की खरं किती मेहनत आहे आणि त्या किती त्यांना हे करावं लागतं. म्हणजे आता मी एवढंच केले तरी पण बघा तुम्ही व्यवस्थित आलेलं नाही आहे. आयलायनर मला व्यवस्थित वडता आलेलं नाही आहे. ही ब्रा म्हणजे मोठं जाडवालं आलं आहे आणि हे बघा किती नाजूक छान आले. म्हणजे असा फरक असतो. ह्या हाताने इकडे ओढले तरीसुद्धा एवढं व्यवस्थित आले नाही, हे असं होतं सरळ तरीसुद्धा थोडंसं बिघडलं आहे. आणि जसा मी डोळा असा बघायला वर केला तर वर बी थोडंसं लागले, थोडंसं लागले. तर मला माहिती आहे मला मेकअप छान दिसत नाही म्हणून मी मेकअप करत नाही, पण कुठला मेकअप मला छान दिसत नाही, मला आय मेकअप पण छान दिसत नाही आणि जे फाउंडेशन वगैरे जी लावतात ना ते पण मला छान दिसत नाही. मी लिपस्टिक, काजळ आणि बाकी म्हणजे क्रीम पावडर वगैरे एवढंच नॉर्मली गोष्टी यूज करते ना, त्याच मला छान दिसतात. खरी तेवढ्याच गोष्टी मला छान दिसतात. मी मेकअप करत नाही, कधी त्याचं एकमेव रिझन आहे की मेकअप मला सूट होत नाही माझ्या स्किनला, म्हणजे काहीतरी ॲलर्जी झाल्यासारखं तरी होईल ते सोडा, परंतु मला तो सूटच होत नाही आहे. माझ्या चेहऱ्याला तो छानच वाटत नाही, मला वैयक्तिक छान वाटत नाही. मग आता ब तुम्हाला कसा वाटतो तुम्ही नक्की खरोखर कमेंट्स करून सांगा की मला मेकअप सूट होतो का नाही होते, का मी सिम्पल सिम्पल तर मी मला स्वतःला पण मी सिम्पल आवडते. कशी सिम्पल म्हणजे मी खूप सिम्पल पण नसते, मी फक्त क्रीम पावडर आणि लिपस्टिक काजळ हे मला लागतं, कधीही लागतं, एनी टाईम. परंतु मी बाकीचं यूज करत नाही. मस्करा वगैरे कधीतरी लावते, परंतु हे जी आहे ना आयलायनर वगैरे, ॲब्रोजला माझ्या बघा कधीही पेन्सिल ओढलेली नसते. मी ॲब्रोजला पेन्सिल कधीही ओढत नाही, म्हणजे ॲब्रो ब्लॅक करत नाही. माझ्या ॲब्रोज अशा आहेत तशा असतात. आता मी एवढं सगळं केले तरीसुद्धा मी ॲब्रोजला काहीच केलेलं नाही आहे, कारण ना ती खूप असं वेगळंच दिसतं, मला आवडत नाही आहे ब्लॅक ब्लॅक ब्लॅक, म्हणून मी ते केलेलं नाही आहे. आणि ही सुद्धा मी जस्ट ट्राय करून बघितले. मला बिना आयलायनरचा शाडू लावला ना, आय शाडू नुसता असा थोडासा शाडू लावला ना की तरीसुद्धा सुंदर वाटतं, आयलायनरची गरज नाही. तर नक्कीच सांगा खरोखर मला मेकअप सूट होतोय का, फक्त सांगा. कारण ना मला असं वाटतंय की मला एक फोटोशूट करायचा आहे आणि त्या फोटोशूटसाठी मला मेकअपची जर गरज पडली किंवा मला जर वाटले की यार सूट होतोय तर मग मी मेकअप करणार आहे, म्हणून पहिलं सांगा मला. कारण मला फोटोशूट करून खूप वर्ष झालेलं आहे आणि मला फोटोशूट स्वतःचं करायचं आहे, वेगळ्या लुकमध्ये करायचं आहे आणि त्यासाठी मेकअपची गरज भासणार आहे. म्हणून मी थोडंसं ट्राय करून बघितले की यार मला मेकअप कसा वाटतो आणि मी छान दिसेल का, मी मी आहे असं वाटलं पाहिजे. मेकअप केलं ना की मी मी आहे असं वाटलं पाहिजे, असं नाही वाटलं पाहिजे की यार दुसरं कोणीतरी आहे. आणि हे बघा, ह्या नकाचं बलिदान झालेलं आहे माझं. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना की बराच टायमिंग मी आवरत होते शनिवारी, सगळी क्लिनिंग केली आणि ते नकं ओले झाले, ओले झाले कारण टॉयलेट बाथरूम हे सगळं करण्यामध्ये आणि लादी पुसताना माझं हे नख तुटलं. असं करून लादीही करत होते, मॉपनी न घेताना मी काय केलं, कपड्यांनी लादी पुसून घेतली, तर तो कपडा पिळला आणि असा मी असं करून क्लीन करत होते. तेवढ्यात असं नख भिंतीला टच झालं आणि फोल्ड झाले की ती चीर गेली, म्हणून ते मला काढावं लागलं. ह्या नखाचं बलिदान झालेलं आहे. नखं जास्त भिजले की आधीच हे असतात, नाजूक असतात आणि भिजले की जास्त लगेच तुक तुकडे पडतात, तर असं आहे.
तर मी बोलत होते मुलाबद्दल, बरोबर की नाही? तर आहे, असतात आणि करतात तसं यार, मला खूप त्रास होतो आणि मी बोलू तरी बोलू कुणाकडे आणि सांगू कुणाकडे, आणि हा म्हणजे सुधरत नाही आणि ऐकत नाही या गोष्टीचा जास्त त्रास होतो. नाहीतर मग लगेच माझ्या फोनच्या मागे लागतो, दे मला आयफोन. मी त्यासाठी आले ना ऑफिसमधून आले ना, ॲक्च्युली खरं बोलत नाही तुम्हाला सांगते, जॉबवरून आल्याबरोबर मी माझे दोन्ही फोन चार्जिंगला लावते आणि जो जुना फोन आहे ना तो मी यूज करते आणि आयफोन त्याला तो तसा करतो म्हणून आयफोनची चार्जिंग फुल करते मी आणि ठेवते त्याने येण्याच्या पहिले, की जेणेकरून त्याचा मोबाईल तो चार्जिंगला लावून ठेवल आणि माझ्या मोबाईलमधून तो यूज करेल. कारण वायफाय आहे, तुम्हाला मागे दिसतच असेल वायफाय आहे, तर ते वायफाय तिन्ही फोनला कनेक्ट होतं, बरोबर की नाही? तर त्याला ते यूज करता येईल, कारण माझं पण त्याच्यात इन्स्टा, यूट्यूब, ज्याला त्याला जे काही बघायचे ते आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती बघ. एक एक तर माझ्याकडे ती ऑप्शन असतात, आणि जर तो नाही दिला ना मी की मग तो तसा करतो, स्वतःचा चार्जिंग लावून तसाच यूज करत बसतो आणि बसतोच निर्लज्जासारखा, त्याला काहीच वाटत नाही, काही नाही होत राव, काही नाही होत राव असं म्हणत असतो. कधी कुठले वेळ सांगून येत नसते, कधी पण काही पण घडू शकतं, बरोबर की नाही? आणि आता आपण कितीतरी बघतो. तर ही सारे खूप खूप हेडेक आहेत, खरंच खूप हेडेक आहे. मुलं लहान असतात त्या वेळेला एखाद दुसरी मारून आपण गप्प बसवू शकतो, ही करू शकतो. मोठे झाल्यानंतर आपण त्यांचं काहीच करू शकत नाही आणि ते आपल्या ऐकण्याच्या बाहेर जातात आणि जातातच. कुणी किती जरी म्हणलं ना संस्कार येऊ त्याऊ लक्ष ही ती किती बी करा, माझ्या इतकं कोणच करत नसल, मुलांवरती लक्ष देत नसल आणि मुलांना एवढं ह्याच्यात ठेवत नसल तरीसुद्धा माझं मुलगा तसा करतो. असं नाही आहे की फक्त रील्स बनवणं, व्हिडिओ बनवणं, काम करणं, खाणं पिणं फिरणं एवढंच करते मी, नाही आहे. याच्या पलीकडं सुद्धा माझी लाईफ आहे, मुलं. आणि मी सगळ्यात जास्त जर पहिली चॉईस मी माझी असेल ना, पहिलं काही माझं काम असेल ना, तर फक्त माझ्या मुलांवरती लक्ष देणं, मुलांना खाऊ पिऊ घालणं, मुलांना कमी जास्त बघणं, त्यांनी ते काही चुकीचं करतात काही नाही करत, हे सगळ्यात जास्त मी पहिलं महत्त्व देते. मी सगळं झाल्याच्या नंतर मी स्वतःला महत्त्व देते. मी जर स्वतःला महत्त्व दिलं असतं ना सुरुवातीपासून, तर आज ही मुलं माझ्याजवळ राहिली बी नसते. एक व्हिडिओ मी बघितला, तुम्हाला खरंच सांगते, ती असं दुसऱ्याचे व्हिडिओ आपण आपल्या ह्याच्यात करू शकत नाही, नाहीतर मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये जोडला असता. लहान मूल आहे आणि रील्स बनवून टाकलेली आहे, आई ऑफिसला जातीये आणि ते मूल रडते, मम्मी जल्दी आ जाओ, हर बार आप बोलते हो जल्दी आती हूँ लेकिन आती नहीं हूँ, मम्मी जल्दी आ जाओ, म्हणून रडतंय ते. हां, कारण ती जॉबला जाती.
तर मला सांगा, हे मुलं लहान असतात तोपर्यंतच त्यांना आईची गरज असते, बरोबर की नाही? त्यांना सतत आईसोबत लागत असते, त्यांना आई पाहिजेच असते, काही जरी झालं तरी आई पाहिजेच असते. परंतु तेच मुलं मोठे झाल्यानंतर आईला डुंकून पण बघत नाहीत. आई त्यांच्यासाठी कचरा झालेली असते, बरोबर की नाही? आईला जवळ जाऊन विचारत सुद्धा नाही येत. आणि जी लहानपणी ती वाट बघत बसायची ना, तसं मुलं मोठे झाल्यानंतर आईला मुलांची वाट बघत बसावं लागतं आणि तिला म्हणावं लागतं लवकर ये, रोजच उशिरा येतोय, लवकर ये, मी वाट बघतीये, मी उपाशी बसलीये, मी जेवायची बसलीये, बरोबर की नाही? म्हणजे दिवस हे रिटर्न फिरून येत असतात, हे लक्षात घ्या. तुम्ही पण आई वडील होणार आहेत, त्यावेळेला तुमचे मुलं तुमच्यासोबत तेच करणार आहेत. म्हणून काही गोष्टीला काही वेळेला थोडंसं समजून राहिलं पाहिजे. लहान आहेत तोपर्यंत तुम्हाला आईची गरज असते आणि एकदा पंख आले की तुम्हाला आईची गरज नसते, बरोबर की नाही? ही जगाची रीत आहे. मी माझ्याच घरात असं आहे असं म्हणत नाही, बस जगाची रीत आहे आणि आहे. परंतु अरे मी म्हणते ना, खरंच माझ्या आईवडील असायला पाहिजे होते. माझ्या आईवडिलांसोबत मी खूप टायमिंग घातलेला असता आणि होते तेव्हा मी मी खूप घालायचे. मी असा वेस्टेज कधी इतरांसोबत घालवलं नाही. मी माझ्या वडिलांसोबत गप्पा मारायला आवडायचं, त्यांच्यासोबत बसून बोलायला आवडायचं, त्यांच्यासोबत बसून त्यांना काय खायचं आहे ते बनवून द्यायला आवडायचं, त्यांची विचारपूस करायला आवडायची, त्यांच्याशी गप्पा मारायला आवडायच्या, त्यांच्यासोबत मला टायमिंग घालवायला आवडायचा आणि आवडायचा. मी खोटं बोलत नाही. माझे वडील जर आज असते ना तर तुम्हाला तेव्हा कळलं असतं त्यांच्या तोंडून की त्यांची मुलगी त्यांच्यासाठी काय करतील काय नाही करत, किंवा त्यांची मुलगी त्यांच्यासाठी किती जीव आहे. आणि नाही हो, खरंच एकदा गेला की माणूस परत वापस येत नाही आहे. तोपर्यंत त्याची किंमत करा, त्याची व्हॅल्यू करा, त्याची काळजी घ्या आणि त्याच्यासोबत टायमिंग घालवा. वेळ निघून गेल्या तर रडत बसण्यात काही अर्थ नाही. मी खूपदा सांगितले, माझी आई गेल्याच्या नंतर मला तिची किंमत कळली होती, गेलेला माणूस वापस येत नाही. तेव्हा जाऊन मी माझ्या वडिलाची इतकी काळजी घेतली आणि इतकं हे केलं माझ्या वडिलासाठी मी की सांगूच शकत नाही. जेवढे बी टायमिंग त्यांच्यासोबत जगले ना तेवढे दिवस माझे परत वापस आले ना तरी मला चालते, कारण वडिलांसोबतचे आईवडिलांसोबतचे क्षण ही वेगळेच असतात. ज्याला किंमत कळते त्याला कळते. आणि आजकाल कुणाला सगळ्यांना सगळ्यांची अडचण झालेली आहे, फक्त आईवडिलांना कुणाची अडचण हो मुलांची अडचण होत नाही, परंतु मुलांना आईवडिलांची अडचण नक्कीच होते आणि होतेच, बरोबर ना? तर अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे प्रत्येकाने सावरा आणि सावरायला पाहिजे. आईचा पदर आहे ना तो पकडून ठेवा शेवटच्या श्वासापर्यंत.
खूप अवघड आहे. ज्याला आहे त्याला किंमत नाही, ज्याच्याकडे नाही आहे त्यांना किंमत आहे, पण त्यांच्याकडे नाही आहे. काय करणार? देवाची करणी नारळात पाणी. खूप काही हे केलेलं असतं, ज्याचे त्याचे कर्म असतात असं तुम्ही लोक म्हणतात बरं का. काही ठराविक लोकांबद्दल बोलते, मला माहीत नाही माझं मागच्या जन्मीचं पुढच्या जन्मीचं काय पाप होतं म्हणून मला माझ्या आईवडिलांचं प्रेम भेटलं नाही. पण आशा करते की वडील नसले तरी चालतं, पण आई असायला पाहिजे. का माहिती आहे का? कारण मी माझे वडील असताना सुद्धा माझं आयुष्य बर्बाद झाली, माझी जिंदगी खराब झाली, मी अनाथाचं जीवन जगले वडील असताना, कारण ती शुद्धतेच नसायची. त्याच जागेवरती तुम्ही सांगा, त्याच जागेवरती ज्याची ज्याची आई आहे त्यांचं भविष्य बर्बाद झाले का? त्यांचं आयुष्य बर्बाद झाले का? त्यांची जिंदगी खराब झाली का? त्यांच्या लाईफमध्ये एवढं दुःख आहे का? नाही. कारण ना ती आई जी असते ना ती मुलांचं कधी वाटोळ होऊ देत नाही. बघा तुम्ही, भली ती अंथरुणात पडून असू द्या, दुखण्यात असू द्या, ती कशीही असू द्या, परंतु तिचं हमेशा लक्ष तिच्या मुलांवरती असतं की तिच्या मुलाचं काही चांगलं आहे, काही चांगलं नाही आहे, त्या मुलांसाठी किती वाईट आहे मुलांसाठी काही गोष्टी, असं हे आईला सतत वाटत असतं आणि आई ती गोष्टी होऊ देत नसते. परंतु त्याच ठिकाणी वडील असला ना, व्यसनी असल्यावर खास करून तर तो चोवीस घंटे नशेत राहणार, बायकोच्या दुःखात राहणार, बाय त्याला बंधनच नाही राहणार, बरोबर की नाही? मग तो असाच पडून राहणार. हॅलो, माहिती का लाईट बंद पडली ना, त्यामुळे बघतीये मी की यार टी व्ही तर दिसतोय मला इकडे, इकडची लाईट बंद पडली, त्यामुळे बघत होते. तर मला तुम्हाला सांगायचं एकच की खूप गरजेचं असतं,
Absolute Repair Molecular repairs years of damage in one use.
म्हणजेच लाईट गेली होती,
Concentrated with two percent peptide barrier to rebuild hair's molecular structure.
light चमकून गेली आहे कदाचित, <laughs> लगेच आली आहे.
Absolute Repair Molecular, now with a new mask by L'Oreal.
तर माझे वडील असून काही उपयोग झाला नव्हता, कारण ते चोवीस घंटे नशेत होते, त्याच्यामुळं त्यांना माहितीच नाही की त्यांच्या मुलीसोबत बाकीचे लोक काय करतायत काय नाही करत, किंवा तिला किती दुःख आहे, तिला किती त्रास आहे, तिचं किती आयुष्य बरबाद झाले ही त्यांनी बघायलाच शुद्धीत नव्हते. त्याच जागेवरती आई राहिली असती तर माझ्या आईनं माझं आयुष्य कधीच बरबाद होऊ दिलं नसतं, वाटोळ होऊ दिलं नसतं ना. अशा नालायक लोकांसोबत तर अजिबात नसतं, अशा नालायक माणसासोबत तर अजिबात तिनं लग्न करून दिलं नसतं, बरोबर की नाही? ह्याला म्हणतात आई आणि वडील याच्यातला फरक. का मी ज्या ज्या मुलांना वडील आहेत आणि आई नाही आहेत त्यांचं बघा तुम्ही, त्यांना प्रत्येकाला नक्कीच या गोष्टीचं खंत असणार आहे की माझी आई असती तर असं होऊ दिलं नसतं. आणि खरोखर आहेत, कारण ना जी जेंट्स असतात ना ते जास्त लक्ष देत नाही, ते दुःखात असतात, टेन्शनमध्ये असतात वगैरे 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 काही. आणि जी लोक जी म्हणजे घरातली बाकीचे जी निर्णय घेतील ती घेतील, काय करतील ती करतील, त्यांना लेकराचं भविष्य, लेकराचं वाटोळं, लेकराचं चांगलं काहीच भानावरच नसतात ते लोक. त्यामुळं अशा सगळ्या गोष्टी घडतात. तर आई पाहिजे, वडील असून काही उपयोग नाही, आई ही गरजेची आहे आणि आई असलीच पाहिजे, बरोबर की नाही? तर चला, हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या.